શ્રી રામ જય રામ જય જય રામ શ્રી સદગુરુ બ્રહ્મચૈત્ય ગોંદીકર મહારાજ પ્રવચન પાંચ નો भगवंत हाच एकमेव आधार वाटला पाहिजे एक भगवंत सत्य आहे आपले कुठे चुकत असेल तर ते हेच आम्ही प्रपंच सत्य मानतो फनस कापायला ज्याप्रमाणे हाताला तेल लावावे लागते त्याप्रमाणे राजकारण घ्या किंवा प्रपंच घ्या हरिप्रेमाचे तेल आधी हाताला लावावे समर्थांनी मुख्य निरूपण असे सांगितले म्हणजे बाकीच्या गोष्टी आपोआप मागे येते आम्ही करते पण मी रूप पाहतो इथे सर्व बिघडते हरीचे अधिष्ठान ठेवण्याआधी आम्ही आपल्या करतेपणाचे अधिष्ठान ठेवतो लग्नाच्या आधी देवाला नमस्कार करतो पण पुढे प्रपंचात देवाला विसरतो हे चुकते नुसते विषय घातक नाहीत त्यांच्यात आम्ही आपल्या आवडीने जीव घालतो हे घातक आहे विषयाच्या ताब्यात जाणे घातूक आहे इमारत मोठी करावी कळस सुंदर सोन्याचा करावा म्हटले पण पायात जर चांगला नाही घातला तर देऊळ कसे टिकावे अमुक एका कार्याला कुणाशी मदत नको म्हटले तर आपण जे म्हणो ते व्हायला पाहिजे ते होत न तेव्हा मदत कोणाशी तरी घ्यायचीच तर मग आपल्या सारख्या बुरत्याचीच घेऊन काय उपयोग भगवंताची घेतली पाहिजे आम्ही जर भगवंताजवळ विषय मागितले तर त्याचे फळही घ्यावे लागेल दुर्योधन आणि अर्जुन भगवंताशी मदत मागायला आले एवढे सैन्य सोडले आणि अर्जुनाने मागितले दुर्योधनाने जे मागितले तेच नाही का आम्ही आज प्रपंचात मागत आमचे लक्षच नसते सर्व लौकिकाकडेच असते मी दुसऱ्या कशाचाही नाही असे म्हटले म्हणजे भगवंताला अनन्य शरण होता येते परमात्मा हवा ही नाही आम्ही जाणीव करून घेत जग हवे असे म्हणतो आणि तिकडे सर्व जग मला नावे ठेवू असेही म्हणतो मी म्हणतो जगाला नावे ठेवू द्या पण राम काय म्हणतो इकडे पाहणे जरूर आहे आपण परमेश्वराचे परमेश्वरालाच दिले तर कुठे बिघडले जो दिसत नाही भासत नाही त्याचेही सर्व आहे असे म्हणण्यात कुठे बिघडते ते म्हणण्याचे समाधान मिळते ते, ते नाही आम्हाला समजत खरोखर परमात्मा साक्षात कल्पवृक्ष आहे आपण नेहमी चिंता वाहतो म्हणून तो आपल्याला चिंताच देतो आपण जर त्याच्याकडे आप आनंद मागितला तर तो आपल्याला आनंदच देईल भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे तो एकदा मिळाल्यावर प्रपंचातल्या लाभहानीचे महत्व नाही राम हा त्रैलोक्याचा स्वामी आहे आपण त्याचे सेवक आहोत पण आम्ही नोकरी दुसऱ्याशी करतो आणि पगार मात्र रामाजवळ मागतो तसे करू नये खरे खुरेच रामाचे दास व्हावे ज्ञान योग प्राणायाम वगैरे येऊ पण भक्ती भक्ती मात्र येणार नाही ही। भगवंताची देणगी आहे प्रपंच करणे हा आपण स्वार्थ म्हणतो पण तो, तो खरा स्वार्थ नाही खरा स्वार्थ भगवंताचे होण्यात आहे श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।